नमस्कार. मला स्टोरीज सांगायला आवडतात, मला स्टोरीज लिहायला आवडतात आणि आता मी थोड्या त्या डिलिव्हर पण करून बघणार आहे. तर काही स्टोरीज आता मी नव्याने लिहिणार आहे आणि मी ट्राय करणार आहे की मी त्या तुमच्यासमोर डिरेक्टली अशा डिलिव्हर करू. सो प्रयत्न असतील की चांगली स्टोरी डिलिव्हर करू. तुम्हाला ती कशी वाटते ते सांगा, मला फीडबॅक कळवा, त्यानुसार आपण बघू कसं होतंय, मजा येते का काय होतंय. हां, वेळात वेळ काढून बघा, ठीक आहे. म्हणजे अशी 10 मिनिटाची वगैरे स्टोरी असेल तर वेळात वेळ काढून बघा, मला फीडबॅक कळवा. तुम्हाला आवडलं तर काय, मला मजाच आहे, नाही का? ठीक आहे. तर आज आपण पहिली स्टोरी कव्हर करणार आहोत. कथेचं नाव आहे एका छत्रीची गोष्ट. पावसाळा अर्थात माझा आवडता ऋतू. मग ते नवीन दप्तर, रेनकोट, छत्र्या, पुस्तकं हे घेणं आलंच. यावर्षी मला नवीन छत्री मिळाली होती. मागच्या वर्षीची छत्री हरवली म्हणून हरवलीस तर असा अगोदरच दम देण्यात आला होता. नवीन छत्री शाळेत घेऊन जायची म्हणजे मजाच वेगळी असते. छत्रीवरून पाण्याचे थेंब अगदी अलगद घरंगळत जाताना पाहायला आहा काय मजा येते ना. आज शाळेतून घरी आलो, सोबत छत्रीच नव्हती. दरवाजातच खिळून उभा राहिलो. आई छत्रीची तपासणी दारातच घेणार हे मला ठाऊक होतं. गेल्या गेल्या आईसमोर डबा उघडायचं मी ठरवलं. आई, दोडक्याची भाजी छान होती हा, असं वगैरे आपलं. या माऊलींचं ना पोरांपेक्षा डबे, छत्र्या, वॉटर बॉटल यांच्यावरच जास्त प्रेम असतं. परत शाळेत जाऊन शाळा धुंडाळण्याची चूक मी करणार नव्हतो, कारण बाबा येण्याची वेळ झाली होती. त्यांनी रस्त्यात गाठलं असतं ना. नवीन छत्रीसोबत ना एक कवर येतं, त्यात मी माझी लाकडी फुटपट्टी टाकली आणि बॅगेत ती अशी ठेवली ना की तिचा एक भाग आईच्या नजरेसमोर राहील. पडताळणीचा आज पहिला दिवस होता. आईने छत्रीचं कवर बघून माझी एंट्री अशी अप्रूव्ह केली. हे बघून मी जरा खुश झालो. ठरल्याप्रमाणे आई, दोडक्याची भाजी चांगली झाली होती हा वगैरे असं. या वाक्यानंतर घरात एकदम शांतता पसरली. 2 मिनिटं कोणीच काही बोलेना. माझा चेहरा पाहण्यालायक झाला होता. काय झालंय आज? आई लांबूनच म्हणाली. काय नाही असं म्हणत मी आतल्या खोलीत पळालो. मी नेहमीच गोष्टी हरवायचो ना, त्यामुळे असं कृत्रिमरित्या वागतोय म्हणजे काहीतरी नॉर्मल नसणार हे तिला कळलंच होतं. पण कोणास ठाऊक तिने अशी उलट तपासणी जास्त वेळ घेतली नाही. तिला पण वाटलं असेल कशाला विचारा, कधी ना कधी चूक समोर येईलच.
दुसरा दिवस उजाडला. आता मी शाळेत निघणार, बाबांच्या अगोदर निघणार, पाऊस नसेल तोवर शाळा गाठणार हे ठरवलं होतं. प्लॅन फते केला. पहिल्यांदाच शाळेत इतक्या लवकर पोचलो होतो ना, सगळे बाक धुंडाळून काढले. छत्री कुठेच नव्हती. खिन्नपणे बसून होतो. इतक्यात शाळेतला सगळ्यात दंगा करणारा पोरगा तशीच एक छत्री घेऊन माझ्या पुढे दोन बेंच सोडून बसला. माझं त्या दिवशी पूर्ण लक्ष हे त्या छत्रीवरच होतं. मधली सुट्टी झाली. सगळी पोरं डबा खायला ग्रुपमध्ये बसली. मी एकटाच पुढच्या बेंचवर येऊन बसलो. इकडे तिकडे बघत छत्रीचं निरीक्षण करत बसलो. अरे, ही माझीच छत्री आहे. छत्रीवर हा आलेला जो स्क्रॅच आहे ना, तो त्या दिवशी तो दरवाजाला आपटल्यामुळे आला होता हे मला आठवलं. छत्रीची खात्री केल्यानंतर मात्र मी संतापलो होतो. घंटा वाजली आणि मधली सुट्टी संपली. आज मी डबा खाल्लाच नाही. आज परत तेच, आई मेथीची भाजी, अरे एक नंबर. आईच्या इग्नोरन्सचा मी अंत पाहत होतो बेसिकली. आईने डबा धुवायला मागितला, पण मी डबा खाल्लाच नव्हता. पण देवळासमोरच्या भिकाऱ्याला देण्या इतक्यात मी नक्कीच तेवढा हुशार होतो. आता पुढचा दिवस उजाडला. आज पाऊस बराच होता. रिक्षापुरते 10 रुपये माझ्याकडे होते. त्यावेळी 10 रुपयात दोन वडापाव यायचे आणि 6 रुपयाची रिक्षा होती. तर वडापाव खाणं होणार नाही याची मला खंत होती. पण वडापाववाला माझा मित्र होता, तो 4 रुपयामध्ये मला दोन चुरापाव खायला देत असे. म्हणून आज मी शाळेत रिक्षाने जाण्याचं ठरवलं. थोडाफार भिजलोच आणि माझी छत्री ती सुद्धा भिजून आली. चोरू काय? या ढोल्याला, चोरट्याला काहीच कसं वाटत नसेल? आज विचारूच असं म्हटलं. शाळा सुटल्यानंतर माझा जरा राऊट वेगळा होता खरा, पण मी छत्रीच्या आणि चुरापावच्या नादात दुसऱ्याच रस्त्याने निघालो. तो दंगोपंत छत्री चोर पुढे चालला होता. पाऊस सुरू झाला तसा पळत पळत मी त्याच्या छत्रीत शिरलो. का रे, इकडं कुठं? अरे चल ना जरा चुरापाव खाऊ, छत्रीतून घेऊन चल मला. एक दोन पावलं चालल्यानंतर मी थोडा टॉपिक छेडला. नवीन दिसते छत्री. हं, इतकंच तो म्हणाला. कुठून घेतली? स्टेशनजवळ. कसला खोटारडा या, मी मनात म्हटलं. म्हटलं जरा विचारू अजून प्रश्न. कितीला? मी पुढचा प्रश्न केला. त्यांनी माझ्याकडे एकदम जोरात कटाक्ष टाकला. मी घाबरलो. तो म्हणाला, चुरापाव खायचा आहे ना?
येव्हाना मी दुकानाजवळ येऊन पोचलो होतो. गडबडीत हो हो म्हणत खिशातून 4 रुपये काढले. त्यांनी ऑलमोस्ट ते माझ्याकडून हिसकावूनच घेतले आणि छत्री चक्क माझ्या हातात दिली. आणि 2 सेकंद मला असं वाटलेलं की आता धूम ठोकावी, पण पायच खिळून बसले. पूर्ण वेळ मी त्या छत्रीकडेच पाहत होतो. अख्ख्या 2 दिवसानंतर मी तिला हातात घेतली होती. चुरापाव घेऊन तो आला. हा चुरापाव खायला काय मजाच नाही आली. छत्री परत त्याच्याच हातात देताना सख्ख्या बापाला आपल्या पोरीचा हात दुसऱ्याच्या हातात देताना कसं वाटत असेल याचा विचार येऊन गेला. चुरापाव खाऊन झाल्यावर प्रश्नावली परत सुरू करावी अशी माझी धाडसी कल्पना होती. खायला घातल्यावर त्याचा मोबदला घेतलाच पाहिजे, ते माझं कर्तव्यच आहे असं मला जरा वाटत होतं. त्यामुळे मी म्हटलं, हा स्क्रॅच कसा आला रे मुठीवर? हा प्रश्न आला, जरा चढत्या स्वरातच आला होता, पण हा जसा प्रश्न आला तसा तो भाऊ म्हणाला, काय रे, घ्यायची आहे का विकत? हा, नाही तर घेऊन जा ना, उद्या येताना आणून दे. आईला मी दचकलोच. मीच समोरून जरा नको म्हटलं. रात्रभर विचार करत बसलो, काय कसं काय म्हणाला असेल हा मला असं, आणि का म्हणाला तो छत्री घेऊन जा, आणि मी तरी का नको म्हटलं, काय माहिती. जाऊ दे, उद्या बघू. आज सकाळी परत पाऊस होता. आज 10 रुपये नव्हते, त्यामुळे मी जरा निघालो, पण आडोशाला उभा होतो. बाबा आणि मी आज निघायची आमची दोघांची वेळ सुद्धा सारखीच होती. मी आडोशाला उभा आहे ते त्यांनी बघितलं. पाऊस सरायची मी वाट बघत होतो. बाबांनी मला लांबूनच हाक मारली. झालं, संपलं. हा आज आईपर्यंत पोचणार होतो. ती इतक्या दिवस चुप्प होती ना, पण आता तिच्यापर्यंत पोचणारच होतो. या सगळ्या विचारात की आता हे आईला कळलंय, या विचारात भूमिती आणि इतिहासाचा तास संपला. डब्यात आज दुधीची नावडती भाजी होती, पण आज ती संपवावी लागणार होती. मधल्या सुट्टीत 2 वर्गांमध्ये दंगा झाला. मधल्या सुट्टीतच बाई वर्गात आल्या. बाईंनी दंगोपंत आणि बऱ्याच मुलांना मुख्याध्यापकांसमोर उभं केलं. नंतर त्या पूर्ण वर्गाला शिक्षा देत सगळ्यांना असं असतं ना ते, इकडच्याची जागा तिकडे, तिकडच्याची जागा इकडे, तर त्यांनी जागा बदलायला सुरू केली. बराच वेळ इकडे तिकडे केल्यानंतर त्यांना मग जरा बरं वाटलं आणि मला अशा ठिकाणी त्यांनी बसवलं जिथं ती छत्री होती. या सगळ्या गडबडीत माझा डबा खाणं तर राहूनच गेलं होतं. छत्री माझ्यासमोर होती, पण मी तिला हातात धरू शकत नव्हतो. दंगोपंत आणि त्याच्या साथीदारांना असं ते लायब्ररी आणि लॅबोरेटरी स्वच्छ करण्याची शिक्षा मिळाली होती.
शाळा सुटली. दंगोपंत आपल्या शिक्षेमध्येच दंग होते. शेवटचा विद्यार्थी बाहेर बाहेर पडेपर्यंत मी काही निघालो नाही. मी आपला तसाच. फायनली छत्री माझ्या हातात होती. घरी आज आईला भरलेलाच डबा न घाबरता परत केला. बाबांनी छत्री हरवल्याचं अगोदरच सांगितलं असणार याची मला कल्पना होती. त्यामुळे आई माझ्या जंगी स्वागतासाठी अशी सज्ज असणार आहे मला माहिती होतं. पण माझ्या हातात छत्री बघून तीच शांत झाली. अगं, मित्राची छत्री हरवली म्हणून कालच्या पावसात भिजू नये, त्या कालच्या पुरतं मी त्याला छत्री दिली होती ग, अशी थाप मारून मी वेळ मारून नेली. हे ऐकल्यावर ती माझ्या बाजूने झाली आणि बाबांच्या स्वागतासाठी सज्ज झाली. रात्र झाली तसे माझे विचार चालू झाले. अरे, आजची थाप ठीक आहे, पण उद्याचं काय? म्हणजे आता उद्या परत छत्री शाळेत घेऊन जायला लागेल. ती नक्की नेणार कशी? अरे, तो दंगोपंत बघेल ना. अरे, तो किती सहजपणे आणत होता, मीच का घाबरट आहे? हा असा सगळा विचार करत दुसऱ्या दिवशी पावसात न छत्री नेताच निघालो. ते पूर्ण वर्ष मी छत्री नेलीच नाही. बाबांनी मला असं आडोशाला उभं पाहिलं की त्या छत्रीतून मला शाळेत सोडत. माझी छत्री घरीच राहील. आणि परत आईला फोन करून सांगायची त्यांची कधी हिंमत झाली नाही. पूर्ण पावसाळ्यात एकही छत्री न हरवल्याबद्दल माझं कौतुक करण्यात आलं. अनेक पावसाळे आम्ही पाहिलेत ही म्हण कुठून आली हे मला कळलं. तो पावसाळा बिनछत्रीचा कसा काढला हे फक्त मला माहीत आणि माझ्याचसारखा भिजत येणाऱ्या त्या दंगोपंताला माहीत.